राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय भावांनो. व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. याच्या अगोदर ना दुबईवरनं व्हिडिओ बनवत होतो मी. आता आलो मी भारतामध्ये सुट्टीवरती, तुम्हाला माहीतच आहे. आता जालना येथे आहे मी, जालना खातगावमध्ये. 21 तारखेला मी परत जातो आहे मुंबईमध्ये आणि मग मुंबईमधनं जे तुम्हाला कन्सल्टन्सी ऑफिसचे आहेत ना, मी त्याचे व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. परंतु त्याच्या पहिलं ना मला असं वाटलं की तुम्हाला काहीतरी आता जसं आम्ही दुबईवरनं येतो ना, मग दुबईवरनं जेव्हा आम्ही गावाला येतो किंवा आमच्या नातेवाईकाकडे जातो ना, नातेवाईकाकडनं एवढा लांब आपण राहतो, एवढा दिवस काही कार्यक्रमात नसतो आपण, कशात नाही. मग असं वाटतं की आपण समजा भारतामध्ये आलो तर मग आपण जाऊ बाबा त्यांना भेटू, त्यांच्या त्यांच्या आपल्या गावाला जाऊन का त्यांच्या घरी जाऊन, म्हणजे नाही का ते बिनबुलाय मेहमान नाही का, अचानकमध्ये जाऊन असं वाटतं की भेटू त्यांना जाऊन. परंतु जो अनुभव असतो ना इकडला, म्हणजे दुबईवरनं आपण आलो आणि गावाला आपल्याला वाटतं की एक मतलब आपल्याला आपल्याला खुशी वाटते नातेवाईकांच्या घरी जायला आणि भेटण्यासाठी. परंतु इकडे तसं काही नाही आहे. कारण की काय माहिती आहे का, तुमच्यासोबत पण असंच होईल. कारण की मी माझे जे पण व्हिडिओ मी बनवलेत ना, त्याच्यामध्ये जे सत्य असतं, म्हणजे जे माझ्यासोबत घडतं ना, मी ते तुम्हाला सांगत असतो. आता माझा अनुभव जो आहे ना, जर मी आता दुबईवरनं आलो, आता मी गावाला आलो, 12 दिवस, 12वा दिवस आज, 12 दिवस झाले मला आता गावाला येऊन. 12 दिवसामध्ये मी 5-6 दिवस फक्त फिरलो, म्हणजे नातेवाईकाकडं कोणाच्या घरी जाऊन फिरलो. माझा अनुभव ना एवढा वाईट ठरला ना, एवढा वाईट ठरला की मला असं वाटलं की माझे सगळे मला बघून सगळेजण खुशी होतील की बाबा एवढा दिवसानं एवढा वर्षानं घरी आला आणि एवढा लांब ना आला तर म्हणजे आम्हाला भेटून गेला. म्हणजे माझ्या मनामध्ये असं आहे की म्हणजे ओके ना, ठीक आहे, आपल्याला पण असंच वाटतं की कोणाच्या घरी गेलो तर आपल्याला वाटतं की चला ते म्हणजे ते खुशी त्यांना वाटेल की आपल्याला, मला असं वाटतं की ते लोक खुश होणार मला बघून. परंतु असा काही अनुभव नाही आहे, असा काही खुशीच्या, असं काही यांना कोणाला खुशी होत नाही आहे. सगळ्यांना फक्त एकच टेन्शन असतं की किती पैसे घेऊन आला आणि आता आल्यावर काय करणार. आल्यावरती ना असे नातेवाईक असतात ना जे, म्हणजे ते एक कप चाय पण पाजणार नाही आहे, परंतु ते बोलणं असतं ना गावाला, ते अमुक टुमुक बोलणं म्हणतात गावाच्या भाषेमध्ये, किंवा नाही का फिरून फिरून बोलणं, अशा पद्धतीचं इथं वागणूक मिळते आम्हाला. त्याच्यामुळे ना आता ठरवलं की कोणाच्या कोणाच्या नातेवाईकामध्ये आता कोणाला जाणारच नाही आम्ही. परंतु असं वाटतं की चला जाऊया, आपले जे मुलं आहेत त्यांना नातेवाईक दाखवायला पाहिजे ना, भावकी दाखवायला पाहिजे, असं वाटतं की त्यांच्यामध्ये जाऊन त्यांना दाखवा. परंतु अनुभव एकदम माझा वाईट ठरला. जे कोणी नातेवाईकांच्या जर मी घरी गेलो तर कोणी जाताना जेव्हा भेटून गेलो आणि जायच्या वेळेस मला विचारतात की चाय पितो का, जेवण करून जातो का. म्हणजे मला असं वाटतं की हा माझा अपमान आहे, है ना. तुम्हाला पण जर तुम्ही एवढ्या म्हणजे तुम्ही 2 तास त्यांच्या घरामध्ये बसलात आणि तुम्हाला जर निघायचं, तुम्हाला कोणी ओळखत म्हणजे तुम्हाला कोणी भावच देत नाही आणि निघताना म्हणतात तुम्हाला की चाय पिऊन जातो का, म्हणजे अपमान झाला, है ना. तर असा अपमान माझ्या भरपूर 2-3 ठिकाणी अपमान झाला. आणि काही लोक म्हणजे चाय पाजतात, पण चाय पिऊस तर ना त्यांच्या काळी चाय पाजणार आणि परत चला काळी का चाय असा ना बिना दुधाची, पण त्याच्यामध्ये प्रेम आहे त्यांचं. परंतु जे बोलणे असतात ना ते फिरून फिरून बोलणं गावाला ना, ते एकदम आता आपण सिटीमध्ये असतो, शहरामध्ये असतो ना, तर आपल्याला नाही कळत ते बोलणं. परंतु जे गावाचे लोक असतात ना, असे खेड्यापाड्याचे लोक, ते लोक म्हणजे डायरेक्ट टार्गेट करून बोलत नसतात माणसाला. ते लोक फिरून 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 काहीतरी बोलतात आणि असं बोलणार आहे की म्हणजे ते मनाला लागणार आहे. तर माझा अनुभव असाच आला गावाला आणि याच्यानंतर तर आता मी प्रयत्न करेल की गावाला येणार नाही आहे. माझं गाव आणि माझं घर आणि माझी फॅमिली, आता मी यांच्यामध्येच राहणार आहे. आणि नको ते यार, ते गावाला ना नातेवाईक वगैरे बोलू ना यार, एवढे खराब आहेत ना. आणि माझ्या गावाला तर नातेवाईक ना जालना जिल्ह्यामध्ये आणि आमचे जे नातेवाईक आहेत ना, अरे बापरे बाप, एवढे डेंजरस आहेत ना, देणं घेणं काही नाही आहे. म्हणजे फक्त एकूण एकाला म्हणजे एकदा प्रेमानं जरी बोललो ना तरी माणसाचं पोट भरतं. मी हे म्हणत नाही की कोणी पण मी नातेवाईकाकडे गेलो तर मला लगेच जेवायचं ताटच वाढायला पाहिजे असं नाही. आणि मी जेवण पण खूप कमीच करतोय आणि मला बाहेरचं जेवण आवडत नाही, म्हणजे जास्त करून मी घरीच जेवतोय. आणि नुसतं उभे उभे जरी कोणाच्या घरी गेलो ना तर कोणी म्हणजे काय माहिती त्यांचं मी काय ऐकून खाल्लं आहे का काय, मी त्यांना काय मागायला जातोय. परंतु माझा अनुभव एकदम वाईट होता आणि हे तुमच्यासोबत पण होणार आहे, कारण की तुम्ही बाहेर जाणार आहे, तुम्ही तुमच्या परिवारासाठी बाहेर जाता, तुम्ही तुमच्या स्वतःसाठी बाहेर जाता, तुम्हाला स्वतःचं काहीतरी करायचं आहे, तुम्हाला काहीच नाही आहे. हे इथं आता बघा, हे समृद्धी रोड आहे इथे समोर. तर इकडल्या गावाच्या लोकांना ना भरपूर पैसे आलेले आहेत, तर त्यांना असं वाटतं म्हणजे त्यांना पैसे भरपूर आले, तर काही लोकांना असतं ना की पैशाचा म्हणजे त्यांना थोडा घमंड असतो पैशाचा. परंतु आपल्याला काय करायचं, आपण तो त्यांच्याकडे नुसतं भेट द्यायला जाणार आहे, आपल्याला काही एक रुपया कोणाला मागायचा नाही आहे. परंतु ते अनुभव ना माझा एकदम म्हणजे तो एवढा वाईट वाटलं मला आणि अपमान आणि म्हणजे असं नाही का मी म्हणजे स्वतःहून जाणं. आणि अजून आहेत म्हणजे भरपूर काही नातेवाईक आहेत, जरा फोन बिन करून बोलवतात मला की भाऊ घरी येऊन जा एकदा. परंतु घरी गेलो ना मग ते लोक काय करणार आहे, चाय बनवून पिऊस तर एवढे टॉर्चर करतात ना, ते मानसिक हे करतात ते, म्हणजे नाही का ते डायरेक्टली टार्गेट करतात आणि पर्सनल अटॅक करतात नातेवाईक लोक. तर त्याच्यामुळं असं वाटतं की याच्यानंतर आता जायला नको. आणि जातोय मी 21 तारखेला जातोय आता मी माझ्या घरी, म्हणजे मी मुंबईला आहे ना राहायला, नवी मुंबईमध्ये ऐरोलीमध्ये राहायला आहे मी. आता मी जातोय नवी मुंबईमध्ये आणि आता मला राहू वाटत नाही आहे गावाला. खूप म्हणजे एवढं एक्सपिरियन्स माझा जो होता ना खूप वाईट होता. आणि त्याच्यामध्ये मला असं वाटलं होतं की मी यांना सगळ्यांना नातेवाईकात जाऊन म्हणजे दाखवलं, नातेवाईक माझं गणगोत बोलतात गावाला, गणगोतामध्ये जाईल, परंतु काही काही फायदा याच्यामध्ये नाही आहे. नुसतं टॉर्चर आणि नुसतं फेकणं आणि नुसतं त्यांची गप्पा ऐकणं, एवढाच माझा अनुभव होता. तर खूप वाईट अनुभव माझा आला. तर भावांनो, तुमच्या पण सोबत असंच होईल. आणि तुम्हाला तर मी सांगतच असतो दुबईबद्दल, दुबई आणि गावाचं. आता हे गावाचं माझा अनुभव मी तुम्हाला सांगितला. जर तुम्हाला माझा व्हिडिओ जर हा आवडला असेल तर कृपया करून चॅनलला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे.